बिग बॉस मराठीच्या या पर्वातील paddy kamble आणि Suraj chavan या मित्रांची यारी प्रेक्षकांना विशेष आवडली. मात्र आगामी एपिसोडमध्ये या दोघांमध्ये वादाची ठिणगी पडल्याचे दिसत आहे. काय आहे वाद तो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघून घेऊया. बिग बॉस मराठीच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये कॅप्टन्सी कार्य पार पडले. या कार्याअंती Suraj chavan, Varsha उसगांवकर, Arbaz patel आणि धनंजय पवार हे सदस्य कॅप्टन पदासाठी उमेदवार ठरले. गेल्या आठवड्यात घरात कोणीही कॅप्टन झाले नाही, त्यामुळे आता या चौघांपैकी कोण कॅप्टन होईल हे पाहणं रंजक होतं. या कॅप्टन पदाच्या शर्यतीआधी बिग बॉस मराठीच्या घरातील दोन जिवलग मित्रांमध्ये वादाची ठिणगी पडल्याचे दिसत आहे. Suraj chavan आणि paddy kamble या दोघांमध्ये मैत्री सुरुवातीपासूनच चर्चेत आली आहे. Retesh Deshmukh नेही भाऊच्या धक्क्यावर सवाल केला होता की पॅडी सर्वाधिक काळजी कोणाची घेतात, तेव्हा सर्वांनी मिळून सूरजचे नाव घेतले होते. शिवाय सूरजलाही लिहिता वाचता येत नसल्याने पॅडी Ankita सह सर्व बी टीम मिळून सूरजला नेहमी मदत करताना दिसली आहे. आगामी एपिसोडमध्ये मात्र हे चित्र बदलण्याची शक्यता आहे. सूरज पॅडी दादावर नाराज झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. एपिसोडच्या शेवटी सर्व स्पर्धकांना जंगल तयार करण्याचा टास्क देण्यात आला होता. त्यावेळी पॅडी काहीतरी बोलत असताना सूरज मध्येच काहीतरी बोलून आणि त्यावरून पॅडी यांना त्याला अरे मध्ये बोलू नकोस असा दम भरला. Ankita आणि सूरज पॅडी यांच्यामध्ये समेट घडवून आणण्याचा प्रयत्न करते. तेव्हा सूरज म्हणतो की मला राग येणारच ना. पंढरीनाथ येऊन त्याची माफी मागतात, मात्र सूरज काही ऐकत नाही. तेव्हा Ankita त्याला समजवते की तू जर असंच किंमत ठेवणार नाहीस तर तुझ्यासाठी कोणी उभं राहणार नाही. तेव्हा त्याला पॅडी असंही म्हणतात की सॉरी, तुला मगाशी ओरडलो, तू जर काही गडबड करशील तर मी यापुढे तुला सांगणार नाही, तुला वागायचं तसं वाग. बिग बॉस मराठीच्या चाहत्यांच्या प्रतिक्रिया आल्या आहेत. काहींना असे वाटते की Ankita पॅडी सूरजच्या भल्यासाठी त्याला काही गोष्टी सांगत आहेत, तर सूरजच्या चाहत्यांचं म्हणणं आहे की सूरजने एकट्याने लढावं आणि संपूर्ण महाराष्ट्राचा त्याला खूप पाठिंबा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.